नमस्कार, मराठीस्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत वरून कुरकुरीत, आतून जाळीदार आणि एकदम सॉफ्ट बनणारे फुललेले आप्पे रेसिपी. आप्प्यासोबत खाण्यासाठी सांबार आणि नारळाची चटणी कशी बनवायची, ह्याच्यासाठी पीठ कसं आंबवायचं, हे सर्व आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आप्पे बनवण्यासाठी इथे मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. हे साधे राशनचे तांदूळ आहेत. तुम्ही वाटीचंही माप बनवू शकता किंवा एखाद्या इतर भांड्याचंही माप बनवू शकता. 3 हिस्से तांदूळ घ्यायचे आणि 1 हिस्सा उडीद डाळ. इथे मी 3 ग्लासमध्ये 1 मोठा चमचा मेथीदाणा टाकला आहे. आता दुसऱ्या भांड्यात त्याच ग्लासने मोजून 1 ग्लास उडीद सोल किंवा उडीद डाळ घेतलेली आहे. आता हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून भिजत घातले. त्याचप्रमाणे डाळसुद्धा व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. हे सर्व आपण 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवूयात, म्हणजे व्यवस्थित भिजेल. एका भांड्यामध्ये 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. पोह्यांमुळे आपलं बॅटर खूप छान फुलेल. 7 ते 8 तासानंतर बघा आपले डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. मी पोहे पण 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि साधारण अर्धा एक मिनिटासाठी भिजत ठेवलेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ, तांदूळ आणि थोडेसे पोहे घेऊन हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सीला लावून. पोह्यामुळे आणि मेथीदाण्यामुळे आपलं बॅटर खूप छान फुलेल आणि आप्पे जाळीदार बनतील. तर हे बॅटर बनवताना ह्या दोन्ही गोष्टींचा तुम्ही उपयोग करा. हे बघा, ह्या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आपल्याला मिक्सरमधून थोडं थोडं करून. मिक्सरमधून बारीक करताना थोडं थोडं पाणी पण घालायचं त्याच्यामध्ये. खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. एवढं जाडसर झालं पाहिजे आपलं बॅटर. तर आता सर्व मी व्यवस्थित मिक्सरमधून काढून घेतले. फुलल्यानंतर ह्या भांड्यात बसणार नाही म्हणून आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ हे बॅटर आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे 2 ते 3 मिनिट, म्हणजे बॅटर व्यवस्थित मिक्स होईल आणि छान फुलेल ह्या पद्धतीने.
आता हे मिश्रण आपण रात्रभरासाठी झाकून ठेवूयात, म्हणजे सकाळपर्यंत अगदी व्यवस्थित फुलेल. दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं बॅटर अगदी छान फुलून आलं आहे. आता तुम्ही या बॅटरपासून इडली, उत्तप्पा, डोसा, आप्पे काहीही बनवाल तर खूप छान बनेल. आप्पे बनवायला एवढं बॅटर तर लागणार नाही, तर जे जास्तीचं बॅटर आहे ते मी एका दुसऱ्या भांड्यात काढून फ्रीजमध्ये ठेवणार. ते 2 ते 3 दिवस छान राहील. आणि बाकीच्या बॅटरमध्ये मी मीठ मिक्स केले. बॅटर साईडला ठेवूया आणि कुकरच्या भांड्यात एक वाटी तुरीची डाळ घेतली आणि ती 1 ते 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी घालूया आपण. थोडंसं जास्त घालूया कारण आपल्याला भाज्या पण घालायच्या ह्याच्यामध्ये. आता तुम्हाला ज्या पण भाज्या घालायच्या त्या तुम्ही सांबार बनवताना घालू शकता. फक्त इथे टोमॅटोचा वापर जास्त प्रमाणात करायचा आहे. मुलं भाज्या खाण्यासाठी कंटाळा करतात किंवा खात नाहीत, तर अशा वेळी ह्या पद्धतीने जर सांबार तुम्ही केलात तर मुलांच्या पोटात भाज्याही जातील आणि ते आवडीने खातील. तर आता कुकरची एक शिट्टी काढून घेऊया आपण आणि गार झाल्यानंतर उघडून त्याच्यामध्ये इथे मी शेवग्याच्या 2 शेंगा घालत आहे. जर आपण शेंगा आधीच घातल्या तर त्याचा मिक्स करताना पूर्ण गाळ होईल, म्हणून आधी एक शिट्टी होऊ द्यायची आणि नंतर कुकर गार करून त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घालायच्या, म्हणजे व्यवस्थित शिजल्या जातील. कुकरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत इकडे गॅसवर मी कढईमध्ये 1 चमचा तेल घातलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये 2 छोटे चमचे मेथी घालून त्याला एकदम मध्यम आचेवर भाजायचं छानपैकी. साधारण अर्धा मिनिटानंतर मेथी व्यवस्थित भाजल्या जाईल. मेथी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि राहिलेल्या तेलामध्ये छोट्या चमच्यानी 4 चमचे उडीद सोल घालूया. साधारण उडीद सोल अर्धा मिनिट भाजल्यानंतर त्याच्यामध्ये घालूया आपण छोट्या चमच्यानी 6 चमचे चणा डाळ आणि ती मध्यम गॅसवर 3 ते 4 मिनटं खमंग भाजून घ्यायची आहे. इथे आपल्याला 1 हिस्सा मेथीदाणा किंवा मेथी दाणे, 2 हिस्से उडदाची डाळ किंवा उडीद सोल आणि 3 हिस्से चणा डाळ असा इथे वापर करायचा आहे आपल्याला.
आणि छान भाजून घ्यायचे. थोडंसं गार झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्याला लावून ह्या पद्धतीने पावडर करून घ्यायची. खूप बारीक पावडर नाही करायची, साधारण जाडसरच ठेवायचं हिला. पावडर बनवेपर्यंत आपल्या कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकर थोडासा गार झाल्यानंतर काढला आहे मी झाकण. बघा व्यवस्थित भाज्या शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत, आपल्याला पाहिजे तशा. तर आता इथे रवीने छान घुसळून घेऊ, म्हणजे भाज्या आणि डाळ व्यवस्थित मिक्स होईल. आणि जर घरामध्ये लहान मुलांना हा सांबार द्यायचा असेल तर मुलांना कळणार नाही की ह्याच्यामध्ये भाज्या घातलेल्या आहे, अगदी आवडीने खातील ते. एखादा मिनटं घुसळून घ्यायचे. आणि आपण सांबारमध्ये घालण्यासाठी जी पावडर बनवली ती 3 ते 4 चमचे घालायची छोट्या चमच्याने. आणि ही पण रवीने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण शिजवून घेऊयात आणि दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात सांबारला. आपण ही जी पावडर बनवली आहे ह्यामुळे सांबारची चव अतिशय छान लागेल, तुम्ही नक्की ट्राय करा. तर सांबार ठेवूया गॅसवर उकळायला. आता बनवूया नारळाची चटणी. ह्यासाठी मी घेतलं आहे अर्धी वाटी डाळ, थोडीशी कोथिंबीर, अर्धा नारळ, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 2 चमचे जिरं. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडं थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. थोडासा आल्याचा तुकडा पण मी घालणार आहे आणि साधारण 1 चमचा मीठ. हे सर्व बारीक करून घेऊयात आपण आणि एका भांड्यात काढून घेऊयात. सांबारमध्ये आपण चिंचेचं पाणी घालूया आणि थोडासा गूळ, ह्यामुळे सांबारला छान चव येईल. गूळ वितळल्यानंतर इथे मी एक कांदा बारीक चिरून घातला आहे त्याच्यामध्ये. कांदा खूप आधी नाही घालायचा. आता कांदा घातल्यानंतर बस अर्धा मिनिटासाठी आपल्याला शिजवायचे आणि गॅस बंद करून घेऊयात. आता आपण बनवूयात सांबार आणि चटणीसाठी लागणारा तडका. तर इथे मी छोट्या कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. तेल तापल्यानंतरच मोहरी घालायची आहे. 1 ते 1.5 बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा चमचा उडीद सोल, अर्धा चमचा डाळ, 2 ते 3 कढीपत्त्याची पानं तोडून घातली आहेत आणि 2 सुक्या लाल मिरच्या तुकडे करून घातल्या आहेत.
अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. मिरची पावडर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हा तडका चटणीवर घालायचा आहे. मिरची पावडर आणि मिठाचा वापर तुमच्या आवडीनुसार केला तरी चालेल. ह्या पद्धतीने जर तुम्ही नारळाची चटणी केली तर खूप छान लागेल चवीला. तुम्ही कुठल्याही साऊथ इंडियन डिशसोबत जर ही चटणी बनवली अशा पद्धतीने तर खूप सुंदर लागेल, सर्वांनाच आवडेल. तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, बनवून बघा. आता ह्या चटणीवर वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आपण आणि साईडला ठेवूया. ह्याचप्रमाणे सांबारला पण तडका दिलाय. तर आता आपला सांबार आणि चटणी रेडी आहे. आपण बनवूयात आप्पे. इथे अर्ध बॅटर काढून ठेवल्यानंतर जेवढं मीठ लागेल तेवढं मी घातलं आहे. मी इथे 2 ते 3 चमचे मिठाचा वापर केला आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. साईडला गॅसवर आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्याला आपण व्यवस्थित तेल लावून घेऊयात, म्हणजे खाली आप्पे लागणार नाहीत. आणि आता गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे बॅटर घालूयात. हे बॅटर आप्पे पात्र गरम झाल्यानंतरच घालायचे आणि आप्पे पात्र गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे आप्पे करपणार नाहीत. तुम्ही जर फुल फ्लेमवर हे बनवले तर मध्ये कच्चे राहतील आणि साईडनी करपून जातील. तर मीडियम गॅसवरच आप्पे बनवायचे आहेत. आता ठेवूयात झाकण आणि साधारण अर्ध्या मिनिटांनी आपण चेक करूया आपले आप्पे झाले का ते तयार. तर बघा वरच्या साईडनी व्यवस्थित स्टीम झालेले दिसत आहेत आणि व्यवस्थित भाजलेत. तर आपण ह्याची बाजू पलटून घेऊयात आणि दुसऱ्या साईडनी पण व्यवस्थित भाजून घेऊयात. 1 ते 1.5 मिनिटात आपले आप्पे तयार होऊन जातील. तर बघा एकदम व्यवस्थित खरपूस क्रिस्पी आपले आप्पे बनलेले आहेत. आता आपण आप्पे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट जाळीदार असे आपले आप्पे तयार आहेत. बॅटर बनवताना तुम्ही पोहे आणि मेथी दाण्याचा जर वापर केला तर आपलं बॅटर व्यवस्थित होईल आणि आप्पे कसे बनतात हे बॅटरवर अवलंबून आहे. तर बघा ह्या पद्धतीने छान जाळीदार टेस्टी आप्पे नक्की बनवून बघा तुम्ही ह्या पद्धतीने, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर ह्या पद्धतीने आप्पे, सांबार आणि चटणी बनवा, खा आणि एन्जॉय करा. सांबार बनवण्यासाठी बनवलेल्या पावडरचा उपयोग नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सर्व वस्तूंचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊनही बघू शकता. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला, कमेंट करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.